देशमुख हत्या प्रकरणी सहा आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे आरोपी सुदर्शन घुले सुधीर सांगळे सिद्धार्थ सोनावणे प्रतीक घुले महेश केदार जयराम साठे यांना व्ही द्वारे हजर करण्यात आलं एसआयटीनं आरोपींची न्यायालयीन कोठडी मागितलेली होती संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोपींना न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणामधल्या सहा आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी पुन्हा दिली गेलेली आहे आरोपी सुदर्शन घुले सुधीर सांगळे सिद्धार्थ सोनावणे प्रतीक घुले महेश केदार जयराम साटे या सहा जणांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर करण्यात आलेलं होतं एचआयटीनं आरोपींची न्यायालयीन कोठडी मागितलेली होती आणि त्यानुसार त्यांना पुन्हा चौदा दिवसांची कोठडी मिळालेली आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणामधली आत्ताची महत्वाची बातमी आपण पाहतोय मी जिथपर्यंत तिथे तो होतो तोपर्यंत त्यांची काही मागणी नव्हती त्यांनी एवढं म्हणाले की आम्हाला आरोपीला बोलण्याची संधी द्या ती न्यायालयाने म्हणून त्यांना संधी दिलेली आहे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुरक्षेच्या कारणास्तव तो झाली का आता ते जेल प्रशासनाचा विषय त्याच्याबद्दल मी नाही मत व्यक्त करतो म्हणजे पंधरा दिवस झाली व्हिडीओ कॉन्फरन्सद्वारे झाली हो हो सुरक्षित निश्चित सुरक्षित सर्व सर्व मोका हो होस य आता आरोपी अप्लिकेशन करू शकतात बेलसाठी आता तो त्यांच्या चोईश आहे कधी अर्ज करायचा होतो त्यांचा अधिकार जवाब आहे पण करू शकतात तो त्यांचा अधिकारा जबाब आहे म्हणजे पुन्हा जर अर्ज केला पुन्हा जशी विनंती केली तर पुन्हा पोलीस कस्टडी मिळू शकते मिळू शकते म्हणजे आता जी न्यायालयीन कोठडी आहे ती मोका सर्व सहाशे सदोतीस चोवीस येस ओके